ओके, सो सर्वप्रथम मी इंट्रोडक्शन करतो की मी धीरेन मेहेर आणि आज जी पत्रकार परिषद भरवली गेलेली आहे किंवा सुरू आहे, तर ती ही आमच्या M BARIA pride या सोसायटीमध्ये होते आहे, जी की आगाशी विरार पूर्व येथे, पश्चिम येथे स्थायिक आहे. आणि मी सर्व पत्रकार मित्रांचे मनापासून आभार मानतो की तुम्ही सर्वांनी वेळ काढून इकडे आलात आणि आमच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व लोकांच्या समोर घेऊन जाण्यासाठी जे आम्हाला आज तुम्ही मदत करता आहेत त्याचा मी मनापासून आभार मानतो आणि आपण ही पत्रकार परिषद पुढे नेऊया. तर आता बघायला गेला असता, जेव्हा आम्ही या बिल्डिंगमध्ये फ्लॅट घेतले, म्हणजे I guess 2013मध्ये he building म्हणजे आम्ही इकडे राहायला आलो आणि 14मध्ये, आणि जेव्हा आम्ही इकडे फ्लॅट घेतले तेव्हा बघायला गेले असता ही ब्ल्यू प्रिंटची कॉपी जी भूपेश राऊत यांनी मदत करून आम्हाला VVMCA मधून काढून दिली, कारण बिल्डरने आज तोवर ही ब्ल्यू प्रिंटची कॉपी आमच्या हातात दिली नव्हती, ना सोसायटी मेंबर्सच्या हातात दिलेली. जेव्हा सोसायटी रजिस्टर झाली आणि जेव्हा रजिस्ट्रेशन वगैरे झाली तेव्हा पण कोणाच्याही हातात ही ब्ल्यू प्रिंटची कॉपी दिली नव्हती. तर आता बघता या ब्ल्यू प्रिंटमध्ये संपूर्ण बघता की ही जी ग्राउंड फ्लोअर हे जे तुम्ही बघता आहात पाठी, हे संपूर्ण याने गाळे बनवलेले आहे, जी की स्टील पार्किंग होती. आणि तेव्हा पहिले ओपन त्याने ठेवली थोडे दिवस आणि त्याच्यानंतर I guess थोडी OC आल्यानंतर किंवा काय केल्यानंतर त्याने अगोदर हे संपूर्ण शेड मारून ही बंद केलेली आणि त्याच्यानंतर त्याच्याबरोबर थोडं भांडण केल्यानंतर एक दोन त्याने ओपन केल्या. पण आता बघता की याचे हे 5 गाळे बनवलेले आहेत त्याने आणि एका बाजूला म्हणजे ए विंगची जी स्टील पार्किंग आहे त्याच्यामध्ये एक पार्किंग त्याने ओपन ठेवून बाकीच्या सर्व एरियामध्ये त्याचं जो हॉल होता त्याचं किचन बनवलेलं आहे आणि ते अजून जसंच्या तसं आहे. आणि ही जी बी विंगची जी पार्किंग आहे, जी स्टील पार्किंग होती, त्याच्यामध्ये जो आपण मागच्या न्यूजमध्ये बघितला तो हेवी कारखाना, तो मोठ्या प्रमाणात जो हेवी कारखाना चालतो तो अजूनही तिकडे कार्यरत आहे, पूर्ण दिवसभर तो चालू असतो आणि त्याचा नाहक त्रास इकडे राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, रहिवाशाला होत आहे. आता
कारखान्याबद्दल बऱ्याचदा आम्ही खूप आधी 2014ला जेव्हा आम्ही इथे राहायला आलो होतो तेव्हा सोसायटीतले काही 5 ते 6 मेंबर्स येऊन त्यांनी सोसायटीतले काही 5 ते 6 मेंबर्स येऊन त्यांनी सोसायटी, सॉरी, बिल्डरच्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो होतो आणि आम्ही त्यांना सांगितलं होतं की सोसायटीमध्ये तेव्हा खूप मोठे व्हायब्रेशन वाले मशीन्स यूज होत होते. सो आम्ही त्यांना सांगितलं होतं की खूप जास्त व्हायब्रेशन्समुळे आमच्या घरामध्ये बरेचसे फ्लॅटमध्ये तडे जात आहेत आणि ते व्हायब्रेशन्स दुपारी जेव्हा झोपतो किंवा कोणी आराम करतात तेव्हा ते इतके मोठ्या प्रमाणात जाणवतात की त्याचा त्रास होतोय आम्हाला. तर तेव्हा त्याने फक्त त्या मशिनरीज रिमूव्ह केल्या, पण अजूनपर्यंत तो कारखाना छोट्या ना छोट्या ह्याच्यासाठी अजूनही चालतोय आणि आज 11 वर्ष झाली आहेत, अजूनपर्यंत त्या कारखान्याला इकडनं त्यांनी मूव्ह केलेला नाही. तेव्हा आम्हाला असं सांगितलं होतं की 6 महिन्यामध्ये आम्ही मूव्ह करू, पण ते 6 महिन्यामध्ये पण त्याने काहीच केलं नाही आणि अजूनही ते इथेच आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही व्हिडिओमध्ये कॅप्चर केलंच आहे की कसं ते अजूनही मोठ्या प्रमाणावर तिथे काम करतात तिकडे.
आता त्याच्यानंतर मला अजून एक मुद्दा समोर आणावासा वाटतो आहे की आता जेव्हा आम्ही VVMC मध्ये या संदर्भात कंप्लेंट केली की आम्ही अशा अशा प्रकारे आमचं शोषण होत आहे इकडे आणि अशा अशा प्रकारे बिल्डरने जे स्टील पार्किंग सगळ्या घेतलेल्या आहेत आणि आम्हाला त्याचा काहीच उपभोग मिळत नाहीये, त्याच्या थोड्या दिवसानंतर आम्हाला असं समजण्यात आलं की या ब्ल्यू प्रिंटमध्ये, म्हणजे जी ब्ल्यू प्रिंट पहिले पासिंग करताना त्यांनी दिलेली, त्या ब्ल्यू प्रिंटमध्ये अमेंडमेंट घडवून आणलेली आहे, म्हणजे त्याच्यात फेरबदल केलेला आहे, ज्याची कुठल्याही पद्धतीची किंवा कुठल्याही प्रकारची आम्हाला कल्पना नव्हती. आता आम्ही RTI टाकून ही जी अमेंड झालेली ब्ल्यू प्रिंट आहे त्याची कॉपी आम्ही महानगरपालिकेमधून घेतली, बरोबर. त्याच्यानंतर आम्हाला असं कळण्यात येतं की जे स्टील पार्किंगचे गाळे जे होते, ज्याच्यावर आम्ही भांडण करत होतो बिल्डरशी, जे स्टील पार्किंगचे गाळे होते, म्हणजे हे जे तुम्ही आता हे बघताय की त्याच्यामध्ये सोसायटीची कुठलीही मीटिंग न घेता किंवा कुठलंही कोरम पास न करता, AGM न घेता, ही आमचे जे चेअरमन आहेत सुबोध पिंगळे यांनी बिल्डरला NOC देऊन हे चेंजेस करून आणलेले आहेत. आता हा एवढा मोठी जी आमच्याबरोबर जे धोका केलेला आहे त्यांनी आता, आणि ते पण बघता की आता जेव्हा जर महानगरपालिकेचे कार्यकर्ते जर चेक करण्यासाठी आले असतील तर त्यांनी ही ब्ल्यू प्रिंट बघितली असेल, बरोबर, आणि त्याच्यावरून कुठेतरी त्यांनी बघितलं असेल की काय काय चेंजेससाठी टाकलेलं आहे. मग त्यांच्या निदर्शनास ही गोष्ट नाही आली की जो ए विंग मधला पाठचा भाग आहे, जो किचन आहे, तो त्यांच्या निदर्शनास नाही आला की जो बी विंग मध्ये हे चेंजेस केलेले आहेत त्याने, जे फ्लॅट बनवून घेतलेले आहेत त्याच्या जागी, त्याच्यामध्ये आज कारखाना चालतो आहे, ते बघता नाही आलं. हे काहीच न बघता, काहीच न करता हा आमच्यावर मोठा अन्याय करून ह्याच्यामध्ये ही बिल्डरला त्यांनी अमेंडमेंट दिलेली आहे. तर ह्याच्यावर आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला या गोष्टीमध्ये न्याय मिळणं फार महत्वाचं आहे, कारण आम्ही इकडचे रहिवासी आहोत, नागरिक आहोत आणि आमचा पूर्णतः अधिकार आहे, कारण आम्ही फ्लॅटचे पैसे भरलेले आहेत. तर इकडे असलेल्या ज्या कॉमन फॅसिलिटीज आहेत त्या आम्हाला सर्व आमच्या मिळणं हे आमचा अधिकार आहे आणि तो आम्हाला अधिकार आमचा मिळालाच पाहिजे. याच्यासाठी आम्ही लागेल तो लढा द्यायला आम्ही तयार आहोत आणि तुमची जर सगळ्यांची मदत असेल आमच्याबरोबर तर 101% आम्ही या लढ्यात आम्ही यशस्वी पण होऊ ही आमची खात्री आहे.
डेफिनेटली. आता तुम्ही ऐकलं की धीरेन दादाने एवढं जेवढं सांगितलंय की कशा प्रकारे बिल्डरने स्टिल्ट पार्किंग मध्ये गाळे बनवले किंवा कसा तो कारखाना कार्यरत आहे गेले 11 वर्ष. त्याचप्रमाणे जसं आम्ही VVMC ला जेव्हा RTI मारला तेव्हा आम्हाला काही कागदपत्र मिळाली, त्याच्यावरती आम्हाला कळलं की हे असे ऑफलाईन रेग्युलरायझेशन होतात. परत आम्ही ऑनलाईन पोर्टल यूज करतो, आज टेक्नॉलॉजी आहे, त्याप्रमाणे आम्ही पोर्टलवरती चेक करतो. तर आम्हाला ही कुठलीच जी नवीन अमेंडमेंट झालेली जी OC आहे ती त्यांनी कुठेच पोर्टलवरती टाकली नाहीये. जे नवीन ब्लू प्रिंट्स आहेत की हे कमर्शियल गाळे झालेले आहेत ते सुद्धा VVMC ने टाकायला पाहिजे होते. जर तुम्ही सगळ्या गोष्टी अपडेटेड ठेवतात तुमच्या पोर्टलवरती तर ह्या गोष्टी जसं तुम्ही अप्रुव्हल देतात तसं ते पब्लिकली ही इन्फॉर्मेशन अवेलेबल करा. लोकांची फसवणूक होते, लोक त्या एका पॉइंटवरती असतात की नाही नाही आम्हाला जे 2014ला मिळालंय त्याच्यावरतीच अजूनपर्यंत आहे, हे जे काय केलंय हे अनधिकृत आहे. पण ह्याच्या मागे VVMC ने काय काय केलंय हे ट्रान्सपरन्सी नाहीये. लोकांना हे स्पष्टपणे दिसणार नाही जोपर्यंत लोकांना त्याचं ज्ञान आहे की आपल्याला RTI टाकायचंय, आपल्याला जाऊन VVMC ला विचारायचंय. या सगळ्याची माहिती प्रत्येक माणसाला नसते, बरीचशी अज्ञान असतं, लोकांना माहिती नसतं. आज आमच्यावरती ही परिस्थिती आल्यानंतर आम्ही याच्यामध्ये बराचसा अभ्यास करून आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. अशा अनेक सोसायटी आहेत जे ह्या प्रॉब्लेम मध्ये असणार, त्यांना माहितीही नाहीये की त्यांना काय करायचंय, कसं करायचंय, कुठे कॉन्टॅक्ट करायचंय आणि कशा प्रकारे त्यांना ही केस पुढे न्यायची.
आम्ही जेव्हा फ्लॅट घेतला तर आम्ही बिल्डरवर विश्वास ठेवून घेतलेला आहे. म्हणजे विश्वास ठेवला की आम्हाला फ्लॅट बरोबर मिळणार आणि याचं नाव आहे इकडे, M Bariaचं नाव आहे इकडे का तो प्रोजेक्ट कम्प्लीट करतो, टायमामध्ये देतो आम्हाला. म्हणजे आम्ही काही ब्लॅक पैसे नाही, व्हाईट मध्ये दिलेले आहेत, हे त्यांनी फुल पेमेंट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही जे असते आम्ही कोणाकडे जाऊ, आम्हाला काय माहिती नाही का असं ओसीचा प्लॅन असतो. जेव्हा आम्ही याला प्लॅन विचारलं तर आम्हाला कधी प्लॅन दिला नाही. आणि आम्ही काय हे लँड आणि बिल्डिंग पासून नाही, मी IT मध्ये आहे, मला हे माहित नसते का कुठे हे प्लॉट आहे, हे काय आहे आणि हे कसं वाचायचं. पण आमची परिस्थिती अशी झाली का जेव्हा RTI केला तेव्हा आम्हाला माहिती पडलं का हे सर्व पार्किंग होतं. मग दुसरा RTI केला बघायला कशाला हे तोडत नाही, तेव्हा आम्हाला माहिती पडलं का हे रेग्युलराईज केलेलं आहे. आता रेग्युलराईज करायला पण जसं आम्ही VVMC ला विचारलं, त्यांनी काय सांगितलं का कन्व्हेन्स नाही दिलेला आहे तर तो मालक आहे. ठीक आहे, कन्व्हेन्स नाही दिलं त्याची चुकी आहे, कारण अग्रीमेंटमध्ये लिहिलंय once the society form within 4 month तो कन्व्हेन्स देणार. He has breached the contract. ते पहिली गोष्ट आहे. ते कन्व्हेन्स नाही दिला, ते आमच्या पण फॉल्ट आहे, आम्ही फॉलोअप केला, पण मध्ये करोना सगळं होतं, ते त्यांना बेनिफिट ऑफ डाऊट भेटला. बट आम्ही थर्ड पार्टी झाले आमच्याच लँडमध्ये. VVMC काय बोलते का तुम्ही थर्ड पार्टी आहे तर तुमचं फक्त NOC पाहिजे. आता हा NOC फक्त एक माणसावर कसा चालतो? मी VVMC ला हेच विचारलं, जेव्हा आमचे बिल्डिंगचे चेक्स जे जातात बँकेला त्याला दोन माणसाची सही पाहिजे, मग एक माणसाची सहीवर कसा NOC pass झाला? तेव्हा ते सांगतात का हा ते बरोबर आहे.
एवढा मोठा चेंज.
आणि दुसरा गोष्ट म्हणजे आहे, ज्या माणसाने साईन केली, सुबोध पिंगले, जे आमचे चेअरमॅन होते, जे आहेत सुबोध पिंगले, त्यांनी आम्हाला कधी कोणाला पण, म्हणजे आम्ही जर मेंबर नाही आहे कमिटीचा, म्हणजे कमिटी मेंबर आहे, आमचे सेक्रेटरी साहेब आहेत इकडे, ट्रेझरर साहेब मागे आहेत, त्यांना पण थोडा पण माहिती भनक पण नाही का असं काहीतरी NOC pass केलेला आहे.
पिंगळे. आहेत.
आणि हे जे पद्धत आहे त्याला पहिला कमिटी बुकमध्ये लिहायला पाहिजे का आमच्याकडे असं प्रपोजल आला, आणि हे एवढे मोठे डिसिजन AGM मध्ये घ्यायला पाहिजे, जे काय झालेलं नाही. आणि VVMC ला कुठलाही तरीका नाही आहे का चेक करायला का ही NOC genuine आहे का नाही. पण हे अमेंडमेंट झालं, हे रेग्युलराईज झालं आणि आम्हाला नंतर RTI through माहिती पडलेली आहे. म्हणजे आमच्या बरोबर तर फुल विश्वासघात झालेला आहे, कारण घेताना तर आम्हाला पार्किंग आहे, हे आहे, बाग आहे, गार्डन आहे मागे. आज गार्डन मध्ये ट्रान्सफॉर्मर आहे आणि ट्रान्सफॉर्मरच्या बाजूला जनरेटर्स आहेत, जे फुल फायर हॅझर्ड्स आहेत. आणि जे आम्हाला स्टिल्ट पार्किंग दाखवलेली आहे, जे आम्हाला जे विकताना आम्हाला ते हॉल्स नाही, ते शॉपिंग मॉल दाखवलेलं आहे. आज तिकडे त्यांना हॉस्पिटल काढायचं आहे आणि इकडे सर्व स्टिल्ट पार्किंगला शटर लावून म्हणजे आमची मुलं खेळणार कुठे? आज आमची गाड्यांच्या हालत बघा अशी आहे, गाड्या फुल कंपाऊंड गाडी ऑक्युपाय करतात, मुलांना खेळायला जागा नाही आणि ते लोक खेळतात, ते आमच्या गाडीचं नुकसान होते.
सो जसं दादा म्हणाले, क्लिंटन म्हणाला की आमचं जे हॉल इनिशियली ज्या ओसी मध्ये 2014 मध्ये जे पास केलेलं तो कमर्शियल हॉल होता. त्या हॉलमध्ये आता एक डायलिसिस सेंटर येणार आहे. आता ते जेव्हा हॉस्पिटल येणार आहे तर त्याच्यासाठी आधी कमिटीकडे काही एक लेटर आलं पाहिजे होतं की आम्हाला NOC पाहिजे, आम्ही काहीतरी ऑल्टरेशन करतोय हॉलमध्ये. त्याचं कुठल्याही प्रकारचं आम्हाला NOC साठी लेटर आलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं आमच्याबरोबर डिस्कशन झालेलं नाही. स्ट्रेट अवे हॉलला पूर्ण ऑल्टर केलेला आहे. हॉलमध्ये तुम्ही व्हिडिओ मी तुम्हाला शेअर बघितले, त्याच्यामध्ये बरेचसे रूम्स बांधल्या गेलेले आहेत. मग मध्ये आम्ही एकदा जाऊन त्यांना विचारणा केली तर त्यांनी म्हणाले नाही. तेव्हा इनिशियली त्यांनी एक NOC दाखवली होती, त्याच्यात एकाचीच सिग्नेचर होती, तर ती फक्त आमच्यातले दोन मेंबर त्यांनीच बघितलं होता, सगळे नव्हते त्या मोमेंटला.
तर आम्हाला नंतर आम्ही परत विचारणा करायला गेलो की तुमच्याकडे कुठली एनओसी आहे का? नाही नाही, माझ्याकडे कुठली एनओसी नाही. मग एनओसी नाही तर तुम्ही एवढा मोठा चेंज केला कसा? आणि केला तर केला, ते इतक्या फुल फ्लेज मध्ये ते काम करत होते की त्यांना 15 ऑगस्टला ते हॉस्पिटल उघडायचं होतं आणि आम्ही मला वाटतं ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्येच ते पूर्ण काम बंद करून टाकलेलं आहे. म्हणजे जेव्हा आम्ही सगळे अख्खे सोसायटीवाले एकत्र आलो आणि त्याच्या मागे पडलो तेव्हा जाऊन त्यांनी ते काम बंद केलं.
आम्हाला हॉलची आपल्या याची जे आहे हॉल, म्हणजे सेलचा आम्हाला एनओसी डिमांड केलेली, अप्लाय नाही केलेला, रिक्वेस्ट नाही केलेला आहे, सोसायटीकडे डिमांड केलेले. आमचे सेक्रेटरी साहेबला लेटर येतो का आम्हाला 3 दिवसात एनओसी द्या. बसीन कॅथलिक बँक मध्ये त्यांना 2.5 करोडचा लोन घ्यायचं होतं दोन हॉलचे, दोन नावाने, एक श्री गजानन पंडित आणि सतीश गजानन पंडित आणि वैशाली सतीश पंडित त्यांच्या नावाने.
वैशाली वाटतं.
बिल्डर आम्हाला लेटर पाठवतो का you have to issue NOC in 3 days. आणि 3 दिवसानंतर आम्हाला एनओसी म्हणजे डिमांड आणि त्यांनी ड्यूज क्लिअर केलेले आहेत, पण ड्यूज त्यांनी 7 वर्ष क्लिअर नाही केले. एक दिवसात त्यांनी 11 लाख, अराउंड 10,97,000 दिलेलं आहे. आम्हाला माहिती पण नाही अमाऊंट दिली का नाही, कारण आमचं अकाउंटंट जेव्हा आम्हाला देणार तेव्हा आम्हाला.
ते पण आम्हाला ज्याने विकत घेतलंय तो एका माणसाला फोन करून सांगतो की अरे तुमचं आम्ही ड्यूज क्लिअर केले, आता कशाला तुम्ही एनओसी अडवताय? अरे पण तो काय एकच तेवढंच ओन करतोय का? त्याने आज एवढे अनसोल्ड फ्लॅट ठेवलेस, अजूनपर्यंत त्याचं आम्हाला कधीच दिलं नाहीये त्याने मेंटेनन्स.
ते अनसोल्ड फ्लॅटचे पण ड्यूज बाकी आहे, ते एका माणसाच्या नावावर आहे ना, एका फर्मच्या नावावर आहे. ते त्यांना ड्यूज क्लिअर म्हणजे सर्व ड्यूज क्लिअर झाला पाहिजे. ते ड्यूज क्लिअर नाही केलं, त्यांनी चेकची झेरॉक्स पाठवून आम्हाला कसं माहिती पडणार का चेक पास झालाय का बाउन्स झालाय? आज मोठे मोठे लोकांचे चेक बाउन्स होतात. एसबीआय ला किती घाटा झालेला आहे चेकमध्ये. तर त्या हिशोबाने how are we suppose to give, म्हणजे सेक्रेटरी साहेब कसा एनओसी देणार जेव्हा आम्हाला कन्फर्म नाही का जर money is come into account आणि बाकीचे ड्यूज कोण देणार?
आणि तो विषय तर आहेच आहे, पण महत्वाचा मुद्दा होता जे हॉस्पिटलचा मुद्दा जे क्लिंटनने उचलला किंवा सरिता पण बोलली त्या मुद्द्यावर. पण आता इकडे तुम्ही बघता तर हा पूर्ण एरिया हा रेसिडेन्शियल एरिया आहे. आज आमची मुलं आहेत आणि आम्ही जेव्हा ही प्रॉपर्टी घेतली तेव्हा कुठल्या तरी अनुषंगाने घेतलेली की इकडे बाबा चांगला एरिया आहे, शांती आहे, आजूबाजूला फक्त रेसिडेन्शियल मोस्ट एरिया आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही इकडे फ्लॅट घेतले. आम्ही इकडे तेव्हा एवढी इन्व्हेस्टमेंट केली, तेव्हा पण रेट चांगले होते बारियाचे आणि बारियाचं नाव होतं, त्या अनुषंगाने आम्ही इकडे पैसा टाकून आम्ही बिल्डिंगमध्ये या फ्लॅट घेतले. का की आमची जी काही प्रॉपर्टी आहे त्याचा आम्हाला इन फ्युचर आम्हाला आमच्या मुलांना ऍप्रिसिएशन मिळायला पाहिजे. आता बघा, हे तर क्लिअर कटच आहे की जिकडे ज्याही हॉस्पिटल याही बिल्डिंग्समध्ये हॉस्पिटल असतात त्यांच्या किमती फ्लॅट्सच्या कमी होतातच होतात, कारण ती भरपूर डिस्टर्बिंग गोष्ट आहे. आणि मी असं नाही सांगत की नेकीचं काम नाहीये, पण त्याची पण एक जागा असते.
जो प्रॉपर कमर्शियल एरिया आहे, जिकडे प्रॉपर कमर्शियल एरिया आहे तिकडे हे हॉस्पिटल उघडलं पाहिजे. म्हणूनच आम्हाला आमचा मोठ्या प्रमाणात त्याच्यावर पण म्हणजे विरोध आहे की इकडे हॉस्पिटल हे झालंच नाही पाहिजे.
आणि आजूबाजूच्या सोसायटींचा पण विरोध आहे. सगळ्या सोसायटींनी सांगितलंय की इथे हॉस्पिटल नाही आलं पाहिजे.
ओके, तर आता या सगळ्या प्रोसेस म्हणजे जसं स्पेशली झालं की VVMC मध्ये आम्हाला मदत करणं सगळं आणि नंतर मार्गदर्शन करणं, RTI कसं टाकतात, काय करणं आणि पेपर जमा करणं, ह्याचं पहिलं प्रमुख काम आम्हाला भूपेश दादांनी फार मदत केली. आणि त्याच्या आधी भूपेश दादा आम्हाला नेहा दुबे ताई मॅडमकडे पण घेऊन गेलेल्या, ज्या आमदार आहेत आजच्या तारखेला, आणि त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही हा पहिला लढा हा तिकडून सुरू केला आणि भूपेश दादा आणि मॅडम यांची आम्हाला फार मोठ्या प्रमाणात या गोष्टीमध्ये मदत झाली. तर दादा, मी पण तुम्हाला विचारू इच्छितो की हे आज जे काही चाललेलं आहे या एरियामध्ये, ज्या गोष्टी होतात आहेत त्या खरंच म्हणजे नियमाच्या किंवा कायद्याच्या दृष्टीने आणि म्हणजे एखाद्याच्या राईट्सच्या दृष्टीने बरोबर आहेत का?
नाही, चुकीचे आहेत. सर्वप्रथम जेव्हा जनता पार्टीचं ऑफिस बागदेव बिल्डिंगमध्ये आपले फडके रेसिडेन्समध्ये आहे, तिकडे सरिताताई आणि त्यांचं महिला मंडळ आलं आणि त्यांनी आम्हाला या बिल्डिंगमध्ये जे काय प्रकार घडले आहेत, बारिया बिल्डरनी जे घडवले आहेत, त्याबद्दल थोडीशी माहिती दिली. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण तुम्हाला मदत करूया. मग त्या सगळ्यांचं पहिलं सर्वप्रथम सर्व पेपर्स पाहिल्यानंतर कळालं प्रथम दर्शनी की या सोसायटी वाल्यांबरोबर कुठेतरी फसवणूक झालेली आहे. मग त्यांना पेपर्स वगैरे काढून दिले. तर पेपर्स काढल्यानंतर सर्व पूर्वकल्पना आली की खाली पार्किंग आहे, पार्किंगमध्ये त्यांनी हे सगळे प्रकार घडवलेले आहेत, मागे कारखाना आहे. मग यांना मी सर्वांना स्नेहाताईकडे घेऊन गेलो. स्नेहाताईंनी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त सावंत साहेबांना, दीपक सावंत साहेबांना फोन केला आणि सांगितलं ही सगळी टीम मी पाठवतो तिकडे, सोसायटीचे मेंबर आणि माझा एक पदाधिकारी, तुम्ही त्यांना सहकार्य करा. मग दोन वेळा मिटिंग केल्या, त्याच्यानंतर ते बोलले आम्ही सहकार्य करतो, पण कुठेतरी त्यांचे पण घनिष्ठ संबंध दिसत होते आम्हाला, कारण ते तेवढं एंटरटेन करत नव्हते.
एक महिना घेतला, महिन्यानंतर आले आमच्याकडे.
एक महिना तरी घेतला. मग एक महिन्यानंतर जेव्हा ह्यांचं शिष्टमंडळ परत गेलं, मी पण त्यांच्याबरोबर होतो, आणि सरिताताईंनी जेव्हा त्या कमिशनरची, म्हणजे अतिरिक्त आयुक्तांची तिकडे चासरपट्टी काढली आणि त्यांना सांगितलं जर उद्या नाही आले तर मग तुमच्याकडे आम्ही मोर्चा काढू, जे काय करायचं ते उद्या आम्ही कार्यक्रम करू बरोबर. तेव्हा त्यांनी तो थोडासा घाबरापोटी त्यांनी लगेच दुसऱ्या दिवशी कोणतरी महिला कर्मचारी, BMCचे कोणतरी अधिकारी आहेत, त्यांना पाठवलं इकडे, चौकशी करून घेतली. हा, स्वाती देशपांडे म्हणून होत्या.
देशपांडे.
आणि बारिया मध्यंतरी मीनवाईल जेव्हा हे सगळे प्रकार चालू होते, तुमची मुलाखत जेव्हा व्हायरल झाली सगळ्या ठिकाणी, ती माझ्या अंदाजे कधी 45,000 लोकांनी बघितली ती.
तर बारियांनी मग मला कॉन्टॅक्ट केले दोन चार लोकांच्या थ्रू, डायरेक्ट नाही केलं, दोन चार लोकांच्या थ्रू केले. एका ठिकाणी मिटिंग केली. मला म्हणले की तुम्ही या प्रकरणात थोडंसं लक्ष घालू नका. मी तर नाही, मी या लोकांच्या बरोबर आहे, तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करा, विषय संपवून टाका. नंतर विरारच्या पण एका मोठ्या माणसाने मला फोन केला. मला म्हटलं की जरा बारियाच्या मॅटर मधनं बाजूला हो. मी नाही, बाजूला नाही होणार, उलट तुम्ही त्याला सांगा की सोसायटी सगळ्या मागण्या मान्य करा, तो जो हॉस्पिटल टाकायला लावलं आहे ते पण टाकून देऊ नका, विषय संपवा. दुसरं आहे का ते काय मागतात तुमच्याकडे, हे त्यांच्या हक्काचं तेच मागतायत ते. तर नंतर आता हे जे प्रकार घडले ते तुम्ही तुमच्या समोरच आहे. आता 25 वर्ष या लोकांची विरामी सत्ता, हा त्यांचाच मनुष्य आहे. आणि बारीचा तर काही मोबाईलवरती संवाद पण आहे. तो म्हणतो माझा इकडे कोण कोण काय करू शकत नाही, माझी ओळख तर केंद्रापर्यंत आहे. म्हणजे केंद्रापर्यंत केवढी ओळख आहे ते बघूया आपण. आता आमचे आमदार निवडून आले, 8-9 महिने झाले, आता वर्ष होईल एक 2-3 महिन्यांनी. 25 वर्षाची सत्ता काय लगेच 1-2 वर्षात होणार नाही, it will take time, 5 वर्ष लागतील. 5 वर्षामध्ये अशा सगळ्या बिल्डर लोकांना आम्ही बरोबर लाईनीवर आणू.
आता सध्या आपण आहोत विरार पश्चिमला बोळींज येथे आणि M BARIA pride या बिल्डिंग मध्ये. ही बिल्डिंग जी आहे ती रहिवासी बिल्डिंग आहे, पण इथल्या जे रहिवासी आहेत त्यांचा आरोप आहे की जे बिल्डर आहेत M BARIA, त्यांनी इथं जे पार्किंगसाठी जागा दिली होती त्या ठिकाणी असे कमर्शियल गाळे बांधलेले आहेत आणि ह्या कमर्शियल गाळ्यांमुळे त्यांना खूप त्रास होतो. त्याचबरोबर इथं पुढे हॉस्पिटल सुद्धा आहे, ते सुद्धा त्यांना सांगण्यात किंवा तिथली जी सोसायटी आहे की इथले जे रहिवासी आहेत त्यांना न सांगता हे सगळं काम होत आहे. आता हे जे रहिवासी आहेत यांनी हा लढा देत आहेत. त्यांनी आता VVMC मधून जुनं जे ब्लू प्रिंट असेल ते काढलेलं आहे. त्याचबरोबर इथले जे राजनैतिक आहेत त्यांच्याशी भेट घेतलेली आहे. M BARIA यांच्याशी अजून बोलणं चालू आहे. आता पुढे पाहू या गोष्टीबद्दल अजून काय काय होतं.